नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांनी एक परिपत्रक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी पारित केलेलं आहे आणि हे जे परिपत्रक आहे या परिपत्रकामध्ये काय सांगितलं ते आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीसाठी शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या सामाजिक आरक्षणाची पडताळणी करण्याबाबत. आता या ठिकाणी सामाजिक आरक्षण जे आहे त्या सामाजिक आरक्षणाची पडताळणी आपल्याला करावयाची आहे आणि त्या संदर्भात मित्रांनो हे परिपत्रक अठरा जूनला शासनानं पारित केलेलं आहे आणि त्या परिपत्रकानुसार जे भरती दुसऱ्या टप्प्यातली होती त्या भरती संदर्भातली शिफारस या ठिकाणी काय केलेलं आहे आपल्याला पाहावयाची आहे. भरतीमध्ये काय सांगितलं आहे, म्हणजे जी शिफारस आहे त्या शिफारसमध्ये काय सांगितलं बघा. उपरोक्त विषयास विषयाबाबत कळण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार दुसऱ्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती अंतर्गत एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी उमेदवारांची शिफारस यादी पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता या दोन हजार पंचवीस एकवीस मे ची तारीख दिलेली आहे आणि एकवीस मे रोजी आपल्याला उमेदवारांची शिफारस यादी पोर्टलवर प्रसिद्ध केलेली आहे. म्हणजे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती ही यादी लावण्यात आहे. शासन निर्णय दो दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये सरळ सेवा भरतीमध्ये सामाजिक आणि शैक्षणिक मागास सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग त्याला E S E B C असं म्हटलेलं आहे. आता एस ई बी सी वर्गासाठी दहा टक्के आरक्षण विहित करण्यात आले. किती टक्के आरक्षण केलेले आहे तर दहा टक्के. म्हणजे हे जे दहा टक्के आरक्षण आहे मित्रांनो, हे दहा टक्के आरक्षण महत्वाचं आहे एस ई बी सी वर्गासाठी. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या जाहिरातीपूर्वी पोर्टलवर दहा तीन दोन हजार पंचवीस पासून उमेदवारांना त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल करण्याची सुविधा देण्यात आली होती. आता आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं होतं तर बदल करायला सांगितलं होता. ते बदल करण्याची तारीख दिलेली होती ते म्हणजे दहा तीन दोन हजार पंचवीस तारीख होऊन गेलेली आहे. आणि मग या बदलामध्ये काय झालेलं आहे पुढं, तर पोर्टलवर प्रसिद्ध सूचना दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक चौदा व सोळा आणि सूचना दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक दोन नुसार यापूर्वी ओपन किंवा ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील एस ई बी सी आरक्षण लागू असल्यास तसा बदल करणे करण्याबाबत कळविण्यात आले होते. म्हणजे एस ई बी सीचं आरक्षण करण्याबाबत आपल्याला बदल करायला सांगितलं आहे, परंतु काही उमेदवारांनी त्यांच्या सामाजिक प्रवर्गामध्ये आवश्यक बदल न केल्यामुळे पोर्टलवरील नोंद माहितीनुसार त्यांची ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून शिफारस करण्यात आलेली आहे. तर बदल न केल्यामुळे म्हटलेलं आहे महत्वाचं या ठिकाणी आपल्याला बदल करायला सांगितला होता, परंतु तो बदल न केल्यामुळं आपल्याला आहे तो ई डब्ल्यू एस प्रवर्गातून शिफारस करण्यात आलेली आहे. सबब आपल्या स्तरावरून कागदपत्र पडताळणी दरम्यान पोर्टलद्वारे ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून शिफारस करण्यात आलेल्या सर्वच उमेदवारांच्या ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. उमेदवारास सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचे आरक्षण लागू असताना त्यांनी पोर्टलवर ई डब्ल्यू एस प्रवर्गामधून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवारांच्या पात्र अपात्रतेबाबत यथानियम निर्णय घेण्यात यावा, असे या ठिकाणी शिक्षण सहसंचालक यांनी जाहीर केलेलं आहे. म्हणजे शिक्षण सहसंचालकांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं आहे की ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज सादर केला असल्यास अशा उमेदवारांच्या पात्र न अपात्रतेबाबत यथानियम निर्णय घेण्यात यावा. म्हणजे हा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि पडताळणी आपल्याला या ठिकाणी करायला सांगितलं आहे. हा दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीच्या शिफारशी संदर्भातला निर्णय आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो.